नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण आहोत आंगवली मठामध्ये. आज आंगवली मठामध्ये सुरू आहे श्री मार्लेश्वराचा साखरपुडा, त्यातली काही तुम्हाला मी फुटेज दाखवणार आहे की कसा होतो साखरपुडा, काय काय त्या साखरपुड्यामध्ये होणार आहे ते तुम्हाला दाखवतो. आता आपल्या समोर इथे आता पालखी आहे मार्लेश्वराची आणि त्यांच्यासमोर जसं आपल्या माणसांमध्ये जसा साखरपुडा होतो, जसे सगळ्या विवाहामध्ये जेवढे आपले विधी होतात, तर ते सर्व विधी हे देवांचे सुद्धा इथे केले जातात. ही एक खासियत आहे मार्लेश्वर यात्रेची, ही एक खासियत आज आपल्याला इथं मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, हे बघा, हे आपल्याला सर्व इथं मंडळी भेटलेली आहेत. हे सुद्धा मार्लेश्वराच्या देवस्थान दर्शनासाठी आलेले आहेत. कुठून आलात ताई तुम्ही?
मी सालपेवरून आली आहे.
सालपे. काय नाव तुमचं?
प्रांजली घाग. प्रांजली घाग.
ओके, तुमचं?
हाय, माझं नाव तेजश्री राजेवडे आणि मी आंगवली गावामधलीच आहे.
हो, तुम्ही प्रॉपर इथल्याच आहात. Okay okay. आणि हे आमचे मुरादपूरमधलीच आहेत. हे मानकरी आहेत मुरादपूरचे खरे, जे भोई म्हणून ज्यांचा तुमचा मान आहे, होय की नाही?
भोईराजे, हा.
हा, हे भोईराज आहेत या पालखीचे. हा आमचा प्रतीक आहे. आणि हा जो विवाह सोहळा असतो मार्लेश्वरचा, जो उद्या पार पडतो, त्याच्यामध्ये सुद्धा स्वामींचं हे जे जंगम स्वामी जे असतात, जे लग्न लावतात, मंगलाष्टक वगैरे म्हणतात, तर तो हा विधी वगैरे करतो जो आपल्याला उद्या असणार आहे. पण तू किती वर्ष आता करतोय जसं हे म्हणजे लग्न?
लहानपणापासून, जवळजवळ 7 वर्षाचा असल्यापासून.
ओके ओके, म्हणजे तुमच्या घरापासूनच हे पहिल्यापासूनच आहे.
पारंपरिक.
Okay okay. पण तू सुद्धा आता आता या क्षेत्रामध्ये उतरला आहे आणि त्यानं सुद्धा ही सुरुवात केली आहे की या क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या मार्लेश्वरच्या सोहळ्यामध्ये सुद्धा हा आतापासून सामील आहे, अजून पुढे पण असणार आहे. ओके.
आणि आज बघा मग आपल्या आपल्या व्लॉगमध्ये बघा कोण कोण आहेत. हे कोकण संस्कृती ज्यांचा चॅनल आहे, जे व्लॉग म्हणजे खरा विषय काय तो यांच्याकडून सुरू झाला कोकणामध्ये, तर ते कोकण संस्कृती चॅनल चे चालक मालक आहे. आणि हे आमचे दिनेश काका गुरव हे सुद्धा आजच्या ह्या सोहळ्यासाठी आलेत. आणि हे बघा, हे आमचे महादेव जंगम स्वामी आहेत, हे आमच्या गावातले आहेत आणि त्यांच्याकडे सुद्धा हा आजचे हे सगळे विधी करण्याचा सुद्धा मान असतो हे दरवर्षीप्रमाणे. काका तुमचं नाव सांगा ना.
दीपक नारकर.
Okay okay. मला सांगा, ही जी मशाल आहे ना, ही अशी कशापासून बनवलेली आहे?
ही कापडापासून आहे.
कापड.
त्या वाती बनवता जातात.
ओके ओके
वाती मग ते एकत्र करून त्याला मग त्या जुळवायच्या, जुळवायच्या, पलटी मारायची.
ओके.
आणि ते एक बंद आहेत जंगलातले, ह्याला ह्याला दोर बोलतात.
हां हां. हे जंगलातलेच असतात आपल्या वेलींचे वगैरे.
हा जंगलात हा वेली, या वेलीने असे बांधत जायचं, बांधत.
ओके. हां. Okay okay. ही कायम अशी पूर्ण तिथपर्यंत टेकते का शिखरापर्यंत पोहोचेपर्यंत?
शुक्रवार शुक्रवार
तुम्हाला काय काय काळजी घ्यायला लागते बाबा की आता ही?
खूप काळजी. कपडे बिपडे, देवाचे कपडे, येणाऱ्या पालखीवर भाविकांचे कपडे खूप सांभाळायला लागतात.
होय, देवाचे कपडे असतात. होय
जबाबदारी असते, जबाबदारीचं काम आहे.
होय. सारखं याच्यावर तेल ओतत राहावं लागतं का याच्यावरती, तर ती पेटत राहते.
हा हा ते ते
याच्या आतमध्ये काय म्हटलं?
आतमध्ये कपड्याच्या वाती आहेत, त्या त्या कायम पेटवतात.
कपड्याच्या वाती, त्या पेटत राहतात कायम. Okay okay. हे बघा मित्रांनो, ही जी मशाल आहे, या एका मशालीवरती पालखी जंगलातून जाते पूर्ण. साधारण किती तासाचा प्रवास असतो काका हा इथून आंगवली ते मार्लेश्वर शिखर?
एका तासाभरात जाते,
एका तासाभरात अगदी धावत.
गावात जाते.
Okay okay. म्हणजे मग ही नेण्यासाठी तुमची पण काय काय मंडळी असतील ना?
ते पण आलेले आहेत मुंबईवरून,
ओके ओके. आज मुंबईवरून खास ह्याच्यासाठी आलेले असतात.
खास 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 ह्याच्यासाठी.
Okay okay. हे बघा, हा जो मान आहे खरा, जे मशाल दाखवण्याचा, त्याचा इतिहास सुद्धा भरपूर आहे, तो मी कधीतरी सांगेन तुम्हाला. पण तो मान यांच्याकडे असतो बघा. हे नारकर बंधू आहेत आंगवलीतले, त्यांच्याकडे हा मान असतो. ठीक आहे, धन्यवाद काका, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. हा आमचा सागरदादा भेटलेला आहे. ह्या माणसाबद्दल जर सांगायचं झालं, माझा कुठचाही फोटो असू दे, फेसबुकला असू दे, कुठेही असू दे, ह्याची लाईक असतेच असते, असा हा माणूस आहे. आणि आजच्या या मार्लेश्वर उत्सवासाठी हा खास आलेला आहे. आपले असंच मी तुम्हाला या माणसाची अशी एक ओळख सांगतो की कोकणावरती जास्त प्रेम करणारा आणि आपल्या इकडे गावात मुंबईत असून पण गावाशी कायम जोडलेला असणारा हा माणूस आहे. आता हे सागर चाचे जे मुरादपूर गावचे, म्हणजे या पालखीचे आता जे भोईराज, हे यांच्याकडे मान असतो. आज आपण यांच्याबरोबर सुद्धा, यांच्याबरोबर आपण इथून शिखरावरती जाणार आहेत. जंगलातून कशी कशी जाते काय जरा सांग ना मला.
जंगलातून जातो रस्त्याने, पहिले जंगलातून जावं लागेल, नंतर पुढे रस्त्यावरती
हां हां.
ओके Okay okay.
रस्त्यावर.
आपल्या ती सुद्धा धमाल बघूया. काळोखात काय दिसेल न दिसेल माहिती नाही, पण मी जरा कॅमेरा ऑन ठेवेन, काय होतंय ते तरी आपण बघूया कसं होतंय. तू किती वर्ष असा जातोय पालखीवर सोबत?
झाले 10-12 वर्ष झाले, लहानपणापासून जातो.
10-12. Okay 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 okay. आपण पुढचा प्रवास पण कंटिन्यू ठेवणार आहे, बघूया.
ह्रीं दीपाधाराय नमः.
थोड्या वेळाने येतो, माझा हाऊस
ॐ रं ज्वालामालिने नमः.
हा आहे.
ॐ तं रक्षा विघ्नकृत यावत् कर्म समाप्तिशा तावत् त्वं स्थिरो भव.
हा.
त्वं करोमि कल्याणम् आरोग्यं सुखं वद. पापबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दीपज्योति परब्रह्म दीपज्योति सदाशिव दीपज्योति पापं नित्यं दीपो नमस्तुते. श्रीदीपदेवताय नमः. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि.
पुष्पं समर्पयामि.
ओम पृथिवीदशवेदपुरुषदशकर्म देवता चंद्र आसनी विनियोगा. ओम देवता दुर्गा देवी त्वं कृष्णादृता त्वं च धारस मां देवी पवित्रं कुर्चासनम्. हर ओम गणानां गणपतिं हवामहे, प्रियाणां त्वां प्रियपतिं हवामहे, त्वां निधिपतिं हवामहे. वसो मम अहं जाने गर्भधमा त्वजासि गर्भधाम.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे
नमः शिवाय कल्याणी पतये ते नमो नमः. नमस्कारं करोमि.
शुभ विवाहासाठी देवा येथे गिरजाई, शुभ विवाहासाठी देवा येथे गिरजाई. वाडेश्वरी देव देवा तुझ्याच वेळी,
वाडेश्वरी देव देवा तुझ्याच वेळी. या सोहळ्याने, या सोहळ्याने
देवा तू रंगून जासे,
देवा तू रंगून जासे.
आरती प्रेम जय जय मार्लेश्वर देवा, आरती प्रेम जय जय मार्लेश्वर देवा.
.